ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. पन्नास रुपयाचे पेढे, पंधरा रुपयाचा नारळ, दहा रुपयाचा हार, एक दोन रुपये चप्पल सांभाळणाऱ्याला आणि पाच सहा रुपये दानपेटीत, एवढे करून आपण देवापर्यंत पोहोचतो का, याचा आपण नेहमी विचार करायला हवा. यावरून एक कहाणी आठवते, त्याचा संदर्भ गुरुग्रंथ साहिबामध्ये येतो. कहाणी आहे राजा रणजित सिंग यांची. त्यांची जगज्जेता होण्याची इच्छा होती व तसा त्यांचा पराक्रमही होता. लाहोरी जिंकून ते आपल्या सेनेसह राज्यात परत येत असताना एक जंगल लागले. जंगलात एक म्हातारी तेव्हा जमिनीवरील दगड उचलून समोरच्या बोराच्या झाडावर मारत होती व बोरे पडल्यावर त्याचे ढीग करून ठेवत होती. तिला राजेसाहेब जात असल्याची काहीच कल्पना नव्हती. तिचे दगड मारणे चालूच होते. तशाच तिने मारलेला एक दगड रणजित सिंग यांच्या कपाळावर लागला आणि रक्ताची धार वाहू लागली. सैनिक सतर्क झाले व मारणाऱ्याचा शोध घेऊ लागले. त्यांना दगड मारणारी म्हातारी दिसताच तिला पकडून त्यांनी महाराजांसमोर उभे केले. म्हातारीला परिस्थितीत परिस्थिती लक्षात आली. ती गयावया करून म्हणाली, महाराज, आपण इथे असल्याचे मला माहीत नव्हते. रोजच्या प्रमाणे मी बोरे गोळा करत होते. रोज ही बोरे विकून जे पैसे मिळतात त्यावर माझ्या कुटुंबाचे उदरभरण होते. मी आपल्याला जाणून बुजून नाही मारले, मला क्षमा करावी महाराज, असे म्हणून तिने रणजित सिंगाचे पाय धरले. सेनापती व सेना आता म्हातारीला देहदंडाची शिक्षा महाराज देतील याची वाटच बघत होते. रणजित सिंगांना म्हातारीच्या परिस्थितीची जाणीव झाली. ते सेनापतीकडे वळून म्हणाले, एक सोन्याचा मोहरा भरलेली थैली घेऊन या. थैली आल्यावर ती त्यांनी म्हातारीला दिली व तिला जाण्यास सांगितले. सेनापती व सेनेला आश्चर्य वाटले आणि न राहूनही सेनापती महाराजांना म्हणाले, महाराज, आपण त्या म्हातारीला कठोर शिक्षा करायचे सोडून तिला मोहरांचे इनाम का दिले महाराज? त्यावर महाराज उत्तरले, अरे, दगड मारल्यावर ते बोराचे झाड जर गोड बोरे देतं तर रणजित सिंगाने त्याहूनही काही कमी देणं शोभलं असतं का? आपल्या जीवनात सुद्धा असेच प्रसंग येतात, तेव्हा आपण देखील आपली सत सत विवेकबुद्धी जागी ठेवून वागले पाहिजे. एक राजा जर असा विचार करून ऋण ठेवत नाही तर भगवंत कसा ऋण ठेवील याचा आपण नक्कीच विचार केला पाहिजे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.